हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आळंदीला गेलेलो होतो, गाडी घेतली होती, त्याच्यामुळं ना कोणत्याही कामाची सुरुवात चांगलं देवापासूनच व्हावी, त्याच्यामुळं ना आळंदीला गेलो होतो. तर आता आळंदीहून यायला साडेसात वाजलेले होते, त्यामुळं मग आत्ता मी ना भात घातला आणि ना आता शेंगाच्या कुटाचं वरण बनवणार आहे नुसतं. तर त्यासाठी पाणी ठेवले उकळण्यासाठी. आणि ना आभी येतानाच झोपलेला होता, तर त्यामुळं अजून बी झोपलेला आहे बघा, इथं झोपला. आणि दादा आलेल्या ना अभ्यास नाही काय नाही, नुसतं ना टी व्हीवर पडलेला आहे. तर तुम्हाला दाखवते आळंदी येथून काय काय आणलंय ते. ही ना गाडीमध्ये लावण्यासाठी ना विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणली आहे. हे बघा, ऐंशी रुपयाला भेटलेली आहे. कशी वाटते मूर्ती ते नक्की सांगा कमेंट करून. आणि या पुडीमध्ये ना मी ह्याची तांब्याची आपली मूर्ती राहते ना देवाऱ्यावर ठेवायची, ती मूर्ती आणलेली आहे. हे बघा, हे अशी माझ्या ना देवघरामध्ये ना विठ्ठल रुक्माईचीच मूर्ती नव्हती, त्यामुळं मग आत्ता घेतलेली आहे मी. तर ही मूर्ती कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. देवघरात ठेवण्यासाठी आणलेली आहे. तर बघू शकता, ही मिळाली आहे एकशे ऐंशी रुपयाला. हा आहे आळंदीतला प्रसाद. तर ही शेंगदाण्याचे लाडू आहेत आणि ना हे बुंदीचे लाडू, हे दहा दहा रुपयाला मिळतात बघा प्रसाद म्हणून आळंदीमध्ये.
आपला भात शिजतोय तोपर्यंत ना भातावर खाण्यासाठी ना मी ह्याचं शेंगदाण्याचं वरण बनवणार आहे. त्यासाठी बघा सगळ्यात पहिले शेंगदाणे भाजून घेतले आणि मिक्सरला बारीक करून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि कोथिंबीर घालून घेतली बारीक चिरलेली.
आणि गरम करून पाणी घातलं याच्यामध्ये. आता इकडं बघा कढई ठेवल्या गरम करायला आणि आता याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेते. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आपल्याला. आणि इकडं भात ठेवलाय, भातावरच शेंगदाण्याच्या कुटाचं वरण करते खायला. तर एक चमचाभर जिरे, एक चमचाभर मोहरी. आता जिरे मोहरी चांगली तळू द्यायचंय. लसूण बारीक वाटलेला, पाच सहा पाकळ्या वाटून घेतलेल्या आहेत बारीक अशा, लय मोठंही नाही लय बारीक नाही असं ना कुटून घेतले नुसतं. आता लसूण चांगला तळू द्यायचा. आता याच्यातच ना कोथिंबीर टाकून घेते मी. कोथिंबीर तेलात टाकल्यानं ना छान वास येतो आणि टेस्ट बी छान येते बघा भाजीला. त्यामुळे कुठल्याही भाजीला ना कोथिंबीर तेलामध्ये टाकू शकता. आता चांगलं परतून घ्यायचं लसूण, थोडासा लालसर होऊ द्यायचे.
तर आता बघा, तर लसूण चांगला तळला. आता याच्यामध्ये काळं तिखट घालून घेते आणि या भाजीमध्ये ना दुसरं काही घालणार नाही, वरण नाही, साधं सिंपल. आणि जसं आमच्या गावाकडं बनवतात ना त्या पद्धतीचं तुम्हाला दाखवते, अगदी गावरान पद्धतीनं, अगदी कमी साहित्यामध्ये. आता ही पाणी जे शेंगदाण्याचं करून ठेवलेलं होतं ते घालून घेतलं. तर आता याला ना चांगलं एक पाच मिनिट ना उकळून घ्यायचं आहे चांगलं, जेणेकरून चांगलं शिजलं जातं शेंगदाण्याचं कूट ते. तर चला मग एक पाच मिनटानंतर तुम्हाला दाखवते भाजी कशी बनली ते. एक पाच मिनटं झालेलं आहे आणि चांगलं असं वरण उकळलं बघा, मस्त असं आपलं. तर बघू शकता खूप छान आणि टेस्टी लागतं. आता याच्यामध्ये मीठ टाकलं लागलं तरच टाकायचं, नाहीतर नाही टाकलं तर चालतं, कारण कुटामध्ये आपण मीठ टाकलेलं होतं, पाणी उकळून घेतलं होतं तेव्हा. तर मस्त असं आपलं शेंगदाण्याचं वरण तयार झालेलं आहे. तर मस्त असं आपलं शेंगदाण्याचं वरण तयार झालेलं आहे. मी तिखट कमी टाकले बघा. आता इकडे दाखवा. तर मस्त असं आपला भात.